खरोखरच महादेव हिंगमिरे यांनी एक चांगला उपक्रम या ठिकाणी आयोजित केला, कारण सरपंच आणि ग्रामसेवकांच्या माध्यमातून त्या तालुक्याचा असेल प्रत्येक गावागावातला गाडा हाकला जातो, पण सत्कारासाठी कुठली तर संघटना असते, काही गोष्टी असतात या माध्यमातून की त्या सरपंचाचं कुटुंब एखादं सरपंचाचं नाव येतं, एखाद्या ग्रामसेवकाचं नाव येतं आणि त्यामध्ये काही चांगले लोक काम करणारे असतात, ते सगळे राहून जातात. म्हणून माझ्या हिंगमिरेने हा उपक्रम केला की जर तालुक्यातील जे सरपंच आहेत, जे ग्रामसेवक आहेत, ते दोन्ही मिळून चालतात, त्या दोघांचा संयुक्त सत्कार झाला पाहिजे, हा या पाठीमागचा उद्देश होता. आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये हिंगमिरे साहेब आपण एक चांगला उपक्रम सादर केला जा, पण येणाऱ्या काळामध्ये ज्या काही तालुक्यातल्या समस्या आहेत, ज्या काही गावागावातल्या गोष्टी आहेत, आपण सरपंच म्हणणार, आपण ग्रामसेवक म्हणणार, बऱ्याचशा गावामध्ये ग्रामपंचायत सरपंचांचे वाद आहेत, ग्रामपंचायतमध्ये सरपंच ग्रामसेवक यांचे एकमेकाचे काही गोष्टी वाद आहेत आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्याला हेच घडवून आणायचं होतं की आपण एक संयुक्तरित्या काम करण्याचा प्रयत्न करूया. आणि नक्कीच म्हणजे गावागावामध्ये भाऊ आमचं थोडस, कारण या सरकारचं धोरण आहे की मी जाणून बुजून याचा उल्लेख करतो की लोकनियुक्त सरपंच आणि लोकनियुक्त सरपंचाच्या माध्यमातून झालंय काय, काही ठिकाणी सरपंच निवडून आले त्यांची बॉडी आली नाही आणि काही ठिकाणी बॉडी आली आणि मग ते सरपंच निवडून जात आहे. त्यामुळे त्या गावातल्या सरपंच ग्रामसेवकाला भयानक याचा त्रास व्हायला लागला, कारण सरपंचाने एखादं काम ठरवलं का बॉडी विरोध करते आणि बॉडीच्या मनात आलं का सरपंचाचा विरोध असतो. आणि हे कुठं तर घडलं पाहिजे आणि हे आपल्या कुठं कानावर गेलं पाहिजे, याचा मागचा हा उद्देश होता. म्हणून महादेव हिंगमिरे हा चांगला कार्यक्रम आयोजित केला. नक्कीच आपल्या माध्यमातून, त्याचबरोबर आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या माध्यमातून हा कुठेतरी एक विषय मार्गी लागला पाहिजे. गावातल्या बऱ्याचशा तक्रारी जिल्हा परिषद असेल, कलेक्टर ऑफिस असेल, या ठिकाणी तक्रारी दाखल आहेत. सदस्यांनी सदस्य विरोध करतात म्हणून सरपंचाचे आहेत, सरपंच विरोध करतात म्हणून सदस्यांचे आहेत. आणि गावातला मला वाटतं की इथं आवर्जून एक 3-4 गाव आहेत तालुक्यामध्ये, गोंधळवाडी असेल, वसपीठ असेल, अशी 3-4 गाव आहेत. त्या गावामध्ये पूर्णतः सदाभाऊ कामं थांबलेले आहेत. 2 वर्ष ग्रामपंचायती झाले, पण ही कामं कुठेही अजून चालू झालेली नाहीत. त्याचं कारण एकच आहे की एकमेकातलं गावातलं राजकारण, एकमेकाचा नजदीक आहे, जवळ येणं नाही. आणि त्या माध्यमातून मग ग्रामसेवकाला तिथं कुठं टार्गेट केलं जातं, ग्रामसेवकाला विचारलं जातं, ग्रामसेवकावर मग त्या कारवाई केल्या जातात. मला वाटतं की काही 2-3 ठिकाणी ह्याच्यामध्ये ग्रामसेवकावर कारवाई करण्याची वेळ आली आणि हे कुठे तर थांबलं पाहिजे. आणि या माध्यमातून सरपंच आणि ग्रामसेवकांनी गावातील जी ग्रामपंचायतची बॉडी आहे ही एकत्र येऊन काम केलं पाहिजे, हा याच्या पाठीमागचा उद्देश आहे. नक्कीच पडळकर साहेबांच्या माध्यमातून आज आपल्याला सन्मान चिन्ह, प्रशस्तीपत्र दिले, याचा अर्थ खरोखरच आपण चांगले काम करतात. नक्कीच एखादा सरपंच असेल, एखादा ग्रामसेवक असेल, काही जणांच्या चुका होत असतील, घडत असतील, हे बरोबर आहे. पण गावगाडा चालू हाकत असताना, ह्या सगळ्या गोष्टी करत असताना नक्कीच चुका होतील, पण ह्या चुका दुरुस्त करून येणाऱ्या काळात आपण पुढे जाण्याचा प्रयत्न करूया. नक्कीच जत तालुक्याचा बॅकलॉग मला वाटतं की पडळकर साहेबांच्या माध्यमातून आज 70-80 कोटी रुपये जतला आले. आणि खास करून करून पडळकर साहेबांचं एक अभिनंदन करावं लागेल की गेल्या 2 दिवसामध्ये जत जे जत शहर आहे, ज्या जत शहरामध्ये 40-50 हजारची जी लोकसंख्या आहे आणि या लोकसंख्येचा मोठा पाण्याचा प्रश्न होता. आम्ही जतमध्ये राहतोय, 8-8 दिवसातून पाणी येते जतला. आणि हे कुठं जेव्हा पडळकर साहेबांच्या लक्षात आलं, या जत तालुक्यातील नगरसेवक असतील, नगराध्यक्ष असतील, या सगळ्या लोकांनी त्यांच्या निदर्शनास आणून दिलं. आणि त्यामुळं गेल्या 2 दिवसापूर्वीच महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून मुख्यमंत्री असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, यांच्या माध्यमातून पडळकर साहेबांनी जतला 78 कोटी रुपये मंजूर करून दिले. मला वाटते की सेठ आपल्या त्या पुढच्या गोष्टी सांगतीलच. आणि दुसरा जो उपक्रम आहे या तालुक्यातला, उमदीमध्ये MIDC, नक्कीच या 2-3 दिवसामध्ये सेठ ते सुद्धा आमदार साहेब गोपीचंद पडळकर साहेब MIDCचा सुद्धा विषय मार्गी लागेल आणि हा जत तालुका एका विकासाच्या प्रगतीपथावर येईल ही नक्कीच आम्ही अपेक्षा करतो. आणि नक्कीच या कार्यक्रमाला विविध गावातील सरपंच असतील, ग्रामसेवक, आपण आवर्जून उपस्थित राहिला आणि पडळकर साहेबांच्या माध्यमातून, पडळकर युथ फाउंडेशनच्या माध्यमातून आपल्याला जो आज मान सन्मान मिळालाय त्याचा मान सन्मान आपण पुढे राखूया आणि नक्कीच गावाचा गाडा एक वेगळ्या विकासाच्या यांना हाकूया अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. संयोजकांना 2 मिनिटं बोलण्याची संधी दिली त्यामुळे संयोजकाचा आभार मानतो आणि सांगतो.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.